माझा बोल.
कोमल आहे का घरी? कोमल
माझ्या पोरीसोबत तुमचा कोणता काम?
काय नाही, त्या चौकात नाही का माझा पान ठेला, हे तुमची कोमल नाही का? सकाळ दुपार संध्याकाळ खर्रे नेते, त्याची उधारी मागावा.
ये माझी पोरगी खरे खाते, मरते नावाचे.
माझी खर्याची उधारी नाही का एक हजार शंभर रुपये आणि या भावचे सट्टापट्टीचे साडेसातशे रुपये तेही मागावाले.
हो, हे नंबर एकाना लावते, मरते बे नावाचे.
आता देवाचाही झाला तर किती दिवस द्याल जी?
नाही जी, नाही जी.
दोन दिवस, चार दिवस ना आठ दिवस.
हो,
दोन दोन महिने कोणी उधारी देणार आहे का?
नाही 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 नाही.
दोन दोन महिने उधारी देऊन आम्ही का मातीचे ढेकळं खाऊ?
तुम्ही का मातीचे ढेकला खाणार आहात का?
मग कसा आहे खावा घेवाचा लाडीक पण जेवढा लागते तेवढा खावा, मागून खावा, गंजात असल नसल तरी काढून खावा, पण व्यवहार कसा साफ ठेवावा.
हो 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 जी हो. नाही, माझा व्यवहार मोठा साप आहे.
म्हणून तुमच्या घरी पैसे मागावाले आलो.
हो, बसा बसा बसा, या बाबू या या, बसा बसा, पैसे देतो, बसा बसा बसा, पैसे देतो, बसा. हो, माझा व्यवहार मोठा साप आहे. असा सुचवतो या वेळी व्यायचा. जीवनात कोणाच्या घरी उधारीचे पैसे मागवले गेले नाही पाहिजे. माझा व्यवहार मोठा साप आहे. बापू काय चाय पाणी घ्याल?
बापू चहा पाणी पेशील?
मी काहीच नाही घेणार.
काहीच नाही, कोणता तरी हा काहीच नाही म्हणते, मी पाणी पेईन.
हा, तू पाणी पेत.
बहुत दुरून आलो ना, मस्त तहान लागली.
हा, पैसे आणतो, एवढे आणतो.
एवढे आला, आता टेन्शन घेवायचं नाही, एवढे पैसे भेटते. मामाजी का घर आपला घर.
ये पाणी पे, पाणी पे, पाणी पे. लय नंबर नाही. ये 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 राणी, हिशोब सांग मला, बरोबर समजला नाही.
या भावचे सट्टापट्टीचे नाही का साडेसातशे रुपये, हा आठशेले पन्नास कमी.
म्हणजे आठशेला पन्नास कमी. हा,
आणि माझी खर्याची उधारी एक हजार.
देशील खरे नाही, देशील चालला तर असा सुचवला, पूर्ण सकाळचा कार्यक्रम बंदच केला. ये बॅग कुबेर राजधानी मणिपूर. कोणता नंबर आला? किती पैसे आहे? आमच्या घरी का जेवण करावं आलता का? हा? का बाजार म्हणता का बे माझ्या पोरीचा? नाही, केवढी हो माझी पोरगी, माझ्या नावावर हॉटेलमध्ये जाऊन उधारी खर्या खाते. मरते नावाचे.
शकुंतले हे माझीच हो, तुझ्यावर तर डाऊटच आहे हो माझा. बरा झाला मेलीस तर ना त्या डबाल मारलो असतो. हो अरे परमेश्वरा, पोरगा व्हावा म्हणून तुला एवढा मोठा कोंबडा कापलो होतो. ए पोरगी दिलास आणि दिलास तर दिलास, पुरे गुण माणसाचे दिलास. अजिबात पोरीसारखी नाही वागे ना. कुठे गेली तर सकाळपासून पत्ता नाही आहे. चांगली सकाळी उठते, गरम गरम उपसून खाते ना, दिवसभर कुत्रीवाणी हिंडावलं जाते. एकदम सायंकाळी जेवणाच्या वेळेवर येते. हे अशी पोरगी ना असल्यापेक्षा नसलेली बरी. हो हो माझी कोंबलीच हो, उभ्या गली ना खर्रा खोटत येत आहे. पाय मरते नाही, पाय खाते खाल्ले पिचिकन थुकली. अहो कोंबले अशी वागशील तर कोण लग्न करेल व तुझ्यासोबत? चांगला सलवार सूट घेऊन दिला तर वापस केला आणि तो बरमुडाना टी शर्ट घेऊन आली आणि त्याच्यावर माझी जवानपणीची शर्ट घालते आणि बटनाही नाही लावे, चालली अशी हत्याचे कान हलवत. ये बाई ये, नाही आज तुझ्यावर दणके दिवाळी दिलं तर मी हो संपत एकटंच लपून राहतो. कोंबले आज मेलीस व तू, ये घरी ये.
कोई ना कोई चाहिए प्यार कर. कोणता गेम आला बो? अरे यार, ये क्या जाने गया हूँ. आता एकच गेम लावतो, चौक्यावर झिरो आणि धोत्र्यात जाऊन शिरो. चल हा बापू नेते झोपून तरी जातो यार.
आईवर रे बाबा का बाबा गाओ कशी बसली तू? आधी तोंडातला खर्रा तू
कोणी खाल्लं का बापू खरा?
नाही खालीस का? एकटून पाहत होतो, एवढा मोठा खर्रा खाल्लीस तो.
कोणी खाल्लं खरा? पाय बरं. हा
सगळा खर्रा घिटकलं तर पत्ता नाही लागू दिला. माझ्या पोरी अशा सुपाऱ्याच्या सुपाऱ्या पोटामध्ये गिटकशील तर संडासा सुपारीचं झाड नाही वापर का?
कोणी खाल्लं का बापू खरा? नाही खाल्लं तरी कायचे बाई बोलते.
हा मस्त आहे ना, चांगली सकाळी उठते, गरम गरम उपसून खाते, दिवसभर हिंडावले जाते.
बघा हो, आता जीवनभर तुझ्याच घरी राहणार आहो. गरम गरम उपटून खावाले आणि दिवसभर हिंडाले. नाही का बापू नाही, एवढ्या मोठ्या पोरीचा बाप झालास पण देवाघेवाच्या पोरीले कसा बोलावा का बोलावा हे अकल नसे.
आता देवा घेवाच्या पोरीना बापासोबत कसं बोलावा ऐकल नाही आली तुला?
तीन वर्ष झाला तुझ्या लग्न जुळून पाहत होता, लग्न नाही जुळून राहिला. गावातल्या प्रत्येक मुलाला विचारून झाला, बापू लग्न करशील का रे माझ्या कोमली सोबत? नाही रे बाबा, तुझी पोरगी मोठ्याने शिंग हलवते म्हणते.
हो ना पाई, अगं तुझ्या पायी माझं लग्न नाही जुळे बापू, कारण जेथे गेला तेथे चार चौघात माझ्या नावाचा असं डफराच वाजवत राहते, मग कोण लग्न करेल माझ्या बरं?
तुझ्या बाई तुझ्या बायकोना पांटेल्यावर बसावची उजागरी नाही राहिली मला. ज्या पांटेल्यावर जातो त्या पांटेल्यावर माझ्या नावाची उधारी करून ठेवलीस. कोमले, तुझ्याबद्दल गावातले लोक का म्हणतात माहिती आहे?
कोणच गा का म्हणते?
तुझ्या पोरीला आमंत्रण राव का नको राव, पहिल्याच पंक्तीला येऊन जेवायला बसते म्हणते. तो एखाद्या टिलिंग वाजवते ना, पाणी पटोळ दूध विकते, तो तरी म्हणत होता, संपत भाऊ तुझ्या पोरीला घरी खावायला देतेस का नाही का म्हणते. जेवायला बसली का दोन दोन पंक्ती होतील तरी नाही उठे म्हणते.
तुला माहित आहे ना बापू, मला ती आलू वांग्याची भाजी दह्याची कढी किती आवडते.
घरी खाना हो, लोकांच्या घरी खायला जातेस म्हणते. पोरी जोकाची का गरज होती? ते सरपंच मिरी सांगत होती. संपत भाऊ म्हणते त्या पोरीमध्ये साऱ्या गावाचा सडला पाणी जाते, ते तर तुझी पोरगी बोटऱ्या झोका मटक्या झोका म्हणून झोकवते.
ते मिरीने फिरी का सांगते का? एवढी नावाची सरपंचीन झाली तर नवऱ्याने सोडलं बापू, पण खर्रा नाही सोडला. हा, आणि तो एखाद्या घरचे घरही लोक जेवायला जातात, असे डब्बे भरू भरू घरी आणतात, तरी एवढसा मास नाही फुटे. आणि तुले माझं नाव सांगते, तू ऐकत राह.
हो, त्या खऱ्याचं नाही सांगितलं ना.
सांगतो ना बापू, तोही सांगतो ना. एवढे ना त्या व्यसनमुक्तीच्या अधिकाऱ्याले कोटी कोटी इगलच्या डब्बे ना कोटी कोटी मजाचे डब्बे लपवले आहेत ना, सप्पा माहित आहेत मला.
हो, सप्पा माहित आहेत ना बाईले, तिच्याच मागे येणार ना, लोकायला सांगते दंडार. अरे परमेश्वरा, कायले मला खाली ठेवला का? मला उचलला तर हिला तरी उचल.
अगं तू कायला मरशील? तू साजरा दोनशे वर्ष जगणार, मीच कोणतरी जाऊन आपल्या जीवाचा बरा वाईट करतो.
बरा वाईट करते ना. आठ दिवस झाला जहराची शिशी उशाला नेऊन ठेवतो तर ढकलून ठेवते. नाही मरते भतो सांगते मला.
म्हणजे बापू तू माझ्या जीवावर उठलाय.
हो, त्रास आहे तुझ्या बाई, जा कोठी जाऊन जीव दे.
का बोलला बापू?
काय इंग्लिश मध्ये सांगू तिला?
नाही.
जाऊन कोठी मरण वा ढेबऱ्या नाकाचे. हो
हा.
राम
देवा देवा रे, अव कोठी गेलीस ये ना माझी माया राहिली असती तर अशी बोलली असती का गा बापू?
धोतर सुटल माझा.
घेऊन जा रे, घेऊन जा देवा मला घेऊन जा.
आ,
आ,
रडतेस का सूट धरतेस हो?
आ,
घेऊन जा घेऊन जा का मार्फत खेदाडून राहिलेस?
घेऊन जा देवा.
किती वेळची रडते, डोळ्यातून एक आसू नाही पडला. रडते हे का पोरगी आली जी माझ्या पोटी असा भर भशा लड्डू जन्माला आला.
पाय ना काय पाय ना बापू, कुठेतरी जाऊन जीव दे म्हणते, असा बाप राहते.
नाही अशी कोणी पोरगी राहते का?
मामा, तुम्ही काय उगाच तिला काही बोलता? तिचं वय आहे ना खेळण्याचं कुदण्याचं. आणि तसंही जेव्हा तिच्या.